नमस्कार. विष्णुपुरी येथे स्वराज्य मेन्सवेअर शुभारंभ सोहळा संपन्न. या सोहळ्यासह मित्रपरिवार व नातेवाईक मोठ्या प्रमाणे उपस्थित होते. यांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये स्वराज्य मेन्सवेअर या दुकानाचे उद्घाटन करण्यात आले. यांचा पत्ता आहे महाकाल बिल्डिंग, तळमजला, काळेश्वर कमानीजवळ, विष्णुपुरी, नांदेड. आतिश दत्तात्रय अमोले. त्यांचा मोबाईल नंबर आहे सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी अठ्ठावन्न चौऱ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी.
नमस्कार. अ, आज दिनांक पंधरा नोव्हेंबर रोजी अ, विष्णुपुरी येथे अ,
महाकाल बिल्डिंग.
महाकाल बिल्डिंग, अ, तळमजला, काळेश्वर कमानीजवळ अ, आम्ही एक मेन्सवेअर सुरू केलेलं आहे स्वराज्य नावाने. तर या मेन्सवेअरमध्ये एक अ, इथल परिसरात राहणाऱ्या कॉलेजच्या विद्यार्थ्यांसाठी शर्ट्स, पॅन्ट्स, वेगवेगळ्या अ, कंपनीचे टी शर्ट, जॅकेट्स, गारमेंट्स वगैरे अ, एकदम अ, चांगल्या दरामध्ये उपलब्ध आहेत. आणि विशेष म्हणजे नवीन सुरुवात केलेली असल्यामुळे अ, या एक महिन्यासाठी आम्ही वीस टक्के त्यावर डिस्काउंट पण करणार आहेत कुठल्याही खरेदीवर. अ, तरी या परिसरातील अ, कॉलेजमधील किंवा या एरियातील राहणाऱ्या रहिवाशांनी या संधीचा लाभ घ्यावा आणि आम्हाला आपली सेवा करण्यासाठी थोडीशी संधी द्यावी. तर तुम्हाला सांगण्यातच आलेलं आहे, जरी तुम्हाला अ, पत्ता सापडला नाही.